G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील प्रसिद्ध सुवर्ण व्यावसायिक पोपटभाऊ कुलथे सराफ यांच्या वतीनं संक्रांतीच्या पावन पर्वावर खास चांदी महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. सुवर्ण आणि चांदीच्या तेजात नटलेले, विश्वास, शुद्धता आणि पारदर्शकतेची परंपरा जपणाऱ्या पोपटभाऊ कुलथे सराफ यांच्या 48 वर्षाच्या विश्वासार्ह सेवेला आज एक उत्सवमय वळण लाभले आहे. या ठिकाणी चांदी महोत्सवाचं खास आयोजन करण्यात आलं आहे. 1978पासून सुरू असलेली ही परंपरा आज केवळ व्यापार न राहता ग्राहकांचा विश्वास, नातेसंबंध आणि संस्कृती बनली आहे. ह्या चांदी महोत्सव म्हणजे केवळ दागिन्यांची खरेदी नव्हे, तर शुद्धतेची हमी, वजनात पूर्ण पारदर्शकता, व्यवहारात प्रामाणिकपणा आणि किमतीत योग्य न्याय. 3 ग्रॅमपासून 500 ग्रॅमपर्यंतचे सर्व प्रकारचे शुद्ध चांदीच्या वस्तू, अत्याधुनिक आणि पारंपरिक डिझाईन्स, लेडीज व जेंट्ससाठी स्वतंत्र आकर्षक कलेक्शन, याशिवाय भेटवस्तू, पूजा वस्तू, दैनंदिन वापरासाठी चांदीच्या वेगवेगळ्या वस्तू, अशा पद्धतीने 25 डिसेंबर ते 25 जानेवारी या कालावधीमध्ये पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स यांच्या ठिकाणी चांदीचा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. याचं भव्य दिव्य उद्घाटन या ठिकाणी झालं आहे. पाहूया हा भव्य उद्घाटन सोहळा. नमस्कार. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर हा जो मकर संक्रांतीचा उत्सव आहे तो एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स या ठिकाणी साजरा होताना आपल्याला पाहावयास मिळतो. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर खास
इकडं सारखावं लागेल, दिसत नाही.
चांदीच्या दागिन्यांचा खजिना या ठिकाणी आणलेला आहे.
महोत्सवाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मला या दालनामध्ये येता क्षणी आमचे मार्गदर्शक आणि नेहमीच माझ्या पाठीवर कौतुकाची थाप टाकणारे अनिल काका कुलते, जे आज आपल्यामध्ये नाही आहेत, त्यांना मी अभिवादन करते. त्यांची आठवण मला या ठिकाणी सर्वप्रथम झाली. चांदी महोत्सवाचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. आपण बघतोय की आता मकर संक्रांत जवळ आलेली आहे आणि महिलांचा जो काही जिव्हाळ्याचा विषय असतो म्हणजे अलंकार, आणि ते अलंकार म्हणजे चांदी, सोने असं ज्या गोष्टी आहेत, तर त्याच्यामध्ये अनेक व्हरायटी आता ज्या की पुणे मुंबईमध्ये आपल्याला आपण गेलो तर तिथं जास्त व्हरायटी आपल्याला बघायला भेटतात. तर तेच कुठंतरी त्याचा अभ्यास करून कुलते परिवाराने आज कर्जत शहरामध्ये पोपटभाऊ कुलते या सुवर्णपेढीमध्ये चांदी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. कुलते परिवाराबद्दल जर बोलायचं झालं तर याच्यापूर्वी सुद्धा त्यांनी अनेक योजना महिलांकरिता या ठिकाणी राबवल्या आहेत. याच्यामध्ये सुवर्ण बचत योजना, दुसरं म्हणजे म्हणजे डायमंड महोत्सव योजना, अशा ज्या महिलांना उपयोगी आहेत अशा योजना कुलथे परिवाराच्या वतीने या ठिकाणी राबवण्यात आले आले आहेत. आणि मला या ठिकाणी प्रामुख्याने सांगायचे की फक्त यांचं सुवर्णपेढीच नाही तर सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा एक चांगलं मोलाचं काम ऋतुजा कुलथे आणि जयश्री कुलथे या ठिकाणी करत आहेत. कर्जत नगरपंचायतच्या सफाई महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान त्यांनी त्या ठिकाणी केला. इको फ्रेंडली गणपती ही कन्सेप्ट कर्जत शहरामध्ये त्यांनी राबवली. त्याचबरोबर असे अनेक जे महिलांना उपयोगी येणारे उपक्रम त्यांनी या ठिकाणी कर्जत शहरामध्ये राबवले आहेत. मी आजच्या या आत्ता नुकतंच हे महोत्सवाचं या ठिकाणी उद्घाटन संपन्न झालेलं आहे. या निमित्ताने कर्जत शहरातील महिलांना एवढीच आव्हान करेल किंवा नम्र विनंती करेल की मकर संक्रांत आलेली आहे, तर तुम्ही सर्वांनी नक्की एकदा पोपटभाऊ कुलथे सराफ या दालनामध्ये भेट द्या आणि या चांदी सोन्याचे प्रकार बघा, व्हरायटी बघा. अनेक चांगले चांगले त्यांनी या ठिकाणी वस्तू आणलेल्या आहेत. स्पेशल म्हणजे पैंजण एक आता आपण बघितलं ते 550 ग्रॅमचं पैंजण जे की आजपर्यंत कर्जत शहरामध्ये मला वाटते आणलेलं कोणी नाहीये, तर ते मुख्य आकर्षण या कार्यक्रमाचं राहिलेलं आहे असं मला वाटतं. त्यामुळं मी महिलांना एवढं सांगेन की नक्की भेट द्या. धन्यवाद.
आपण या ठिकाणी पाहिले की कर्जत नगरपंचायतच्या माजी नगराध्यक्ष उषा राऊत यांनी या दालनाचं उद्घाटन करताना या महिलांना एक वेगळ्या पद्धतीचं आवाहन केलं आणि कुठेही नाही अशा पद्धतीचं दुर्मिळ पैंजण हे या दालनाचं खूप मोठं आकर्षण असल्याचं आपल्याशी या ठिकाणी बोलताना सांगितलं. धन्यवाद. या चांदी महोत्सवाच्या उद्घाटनानंतर मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी चांदीचे दागिने खरेदी करण्यासाठी पोपटभाऊ कुलथे सराफ या दुकानामध्ये गर्दी केली होती. कर्जत शहरातील बाजारतळ या ठिकाणी असणाऱ्या या अद्ययावत शोरूममध्ये हा भव्य सोहळा या ठिकाणी संपन्न होताच महिलांनी चांदीची दागिने खरेदी करण्यासाठी गर्दी केली होती. यावेळी विविध मान्यवरांनी या ठिकाणी शुभेच्छा देखील दिल्या आहेत. कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्षा रोहिणीताई घुले आहेत, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बोलूयात. आपण जर पाहिलं तर तुम्ही दागिने पण पाहिले आणि खरेदी पण केली, कसं वाटतं हे सगळं महोत्सव पाहून आणि काय काय आवडलं तुम्हाला ते पण सांगा.
नमस्कार. आज
रोहिणीताई, तुम्ही माईक नाही लावला का?
लावला आहे.
हे वगैरे बरोबर आहे.
आज पोपटभाऊ कुलथे सराफ या सुवर्ण दालनामध्ये महिला भगिनींचा जो जिव्हाळ्याचा विषय हा सोनं चांदी खरेदीचा असतो आणि आज या कुलथे सराफ या दालनामध्ये जयश्रीताई असतील, ऋतुजा असेल यांच्या माध्यमातून आम्हा महिला भगिनींसाठी अतिशय चांगल्या प्रकारचे दागिने जे की आपण यापूर्वी कर्जत शहरामध्ये कोणाकडे असे बघितले नाही, असे लाईट वेट दागिने आपण या ठिकाणी आम्ही बघितले.
थोडं सारखं आहे, थोडं येत नाही तर
त्यात आम्हाला डोली पैंजण हे अतिशय चांगल्या प्रकारचे पैंजण आम्हाला आवडलेलं आहे. त्याचबरोबर चांदीचे जोडवे, पैंजण, त्याच कडे असे वेगवेगळे दागिने आम्ही या ठिकाणी खरेदी केलेले आहे.
आहे का बरं इकडं का?
आम्हाला सर्वांना या ठिकाणी खरेदी करताना जो वेगवेगळे डिझाईन जे की आपल्याला पुण्याला नगरला जाऊन ते घेत होतो, तर ते आपल्याला आज कर्जत शहरामध्ये पोपट भाऊ कुलथे सराफ या दालनामध्ये भेटत आहे. तर मी या निमित्त कर्जतमधल्या सर्वच माझ्या माता भगिनींना विनंती करेल की आपणही या आणि आल्याशिवाय आपल्याला यात काय नाविन्य आहे हे कळत नाही, तर आल्यावर एक वेळेस अवश्य भेट द्या आणि संक्रांत निमित्त जोडवे पैंजण खरेदी करा. धन्यवाद.
नगराध्यक्षांनी या ठिकाणी सर्व महिलांना आव्हान तर केलंय, परंतु माझा त्यांना छोटासा आणखी एक प्रश्न आहे की आपण पाहिले आणि आपणही खरेदी केली, काय काय खरेदी केली आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आम्ही आता
तुम्हाला काय काय आवडलं?
सगळंच आवडलेलं आहे तसं तर, परंतु आम्ही त्या ठिकाणी अंगठी चांदीची खरेदी केलेली आहे, त्याचबरोबर जोडवे केलेलं आहे आणि एक डायमंडचं असं कडक हे पण खरेदी केलेलं आहे, ब्रासलेट.
वा वा. बघा, प्रथम नगराध्यक्षांनी धडाक्यात मकर संक्रांतीची सुरुवात केली आहे. आपणही या दालनाला भेट देऊन या ठिकाणी आपली मकर संक्रांतीची या ठिकाणी सुरुवात धूमधडाक्यात करूया. चांदीचा महोत्सव पाहिला, कसं वाटलं हे सांगा.
आता कसं करू?
म्हणजे कर्जतमध्ये आज कुठं पाहायला गेल्यासारखं वाटलं?
हां,
खरं तर ऋतुजा आणि अनुजचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. महिलांचा सोनं चांदी आभूषणं म्हटलं की जिव्हाळ्याचा विषय असतो आणि कर्जतच्या महिलांना काही असं नाविन्यपूर्ण वेगळं खरेदी करण्यासाठी जर गावामध्ये यायचं म्हटलं तर अशी सोय नव्हती. तर ऋतुजा आणि अनुज यांनी पोपटभाऊ कुलथे सराफ यांच्या माध्यमातून अतिशय सुंदर अशी महिलांसाठी ही सुवर्ण संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याबद्दल मी त्या दोघांचंही खूप खूप अभिनंदन करते आणि आमचा पुण्या मुंबई नगरला जाण्याचा त्रास वाचवल्याबद्दलही त्यांचं खूप खूप कौतुक. आणि हे तीन पिढ्यांचा विश्वास त्यांनी जपलेला आहे आणि अजूनही पुढं हे दोन्ही दाम्पत्य खूप असं चांगल्या रीतीने हा व्यवसाय त्यांचा खूप पुढे नेतील अशी मला आशा आहे.
आहे का व्यवस्थित?
आणि आज मकर संक्रांतीच्या खरेदीसाठी महिलांनी पोपटभाऊ कुलथे सराफ यांना अवश्य भेट द्यावी. मी कर्जतच्या सगळ्या महिलांना आवाहन करते की नक्कीच एकदा संक्रांतीनिमित्त तुम्ही या दालनाला भेट देऊन जा.
धन्यवाद. तुम्ही या ठिकाणी आज बरेच दागिने पाहिलेत, काय काय आवडले ते सांगा.
या ठिकाणी मी सर्व प्रकारचे दागिने पाहिलेले आहेत. पायातले, अंगठी, ठुशी गळ्यातली वेगवेगळ्या प्रकारचे आलेले आहेत आणि सर्व महिलांनी याचा जरूर लाभ घ्यावा. खास संक्रांतीसाठी स्वस्त आणि मस्त, खूप छान आहे व्हरायटी, सगळ्यांना परवडण्यासारखं आहे.
तुम्ही घेतलाय?
हो, मी पण लाभ घेतला आहे ना. पायातलं घेतले, जोडवे घेतले आणि मुलीसाठी आता ते कडे घेणार आहेत नातीसाठी.
इथं बरंच काही आहे आणि आलं की असं प्रत्येक जण काही ना काही खरेदी करते.
आणि इथून आल्याशिवाय कुणी काही घेतल्याशिवाय बाहेर जात नाही.
तुम्ही पण लवकर येस, या दालनाला भेट दिली, दागिने पाहिले. तुम्हाला कोणते कोणते दागिने आवडले हे आमच्या प्रेक्षकांना सांगा, तुम्हाला काय आवडतं?
तसं पाहायला गेलं तर इथं पायातले पैंजण जसं पहिलं नव्हते एवढे, पण आता खूप छान छान व्हरायटी आलेले आहेत. पायातले जोडवे पाहिले, अंगठी पाहिली, खूप छान आहे इथं डिझाईन्स त्यात. आणि इथं जो ग्राहक येईल तो खरेदी करूनच जाणार अशी गॅरंटी आहे. खूप छान छान व्हरायटी, जे नगरला, बारामतीला, इकडं तिकडं जे खरेदी करायला जायचे ते आता इथंच नवीन नवीन व्हरायटी.
सर्व काही इथं आहे आता.
हो, सर्व इथं, इथंच लाभ भरपूर चांगला भेटेल.
आम्हाला कुठं जाण्याची आवश्यकताच नाही आहे.
Thank you. चला तर मग आता मकर संक्रांतीचा आनंद द्विगुणित करूया. पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स, बाजारतळ, कर्जत या ठिकाणी या सुवर्ण दालनास भेट द्या. अतिशय अत्याधुनिक पद्धतीची सोन्याचे आणि चांदीचे दागिने, तेही विश्वासाने मिळण्याचं कर्जतमधील ठिकाण पोपटभाऊ कुलथे सराफ ज्वेलर्स.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat. Sadguru Gramvikas Pratishthan संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.